आता वळूयात एका राजकीय बातमीकडे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी डॉक्टर पल्लवी सपकाळेंच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांची चौकशी करण्यास नेमलेल्या तिघांच्या समितीचे अध्यक्षपद हे डॉक्टर साबळेंना देण्यात आलंय. तर या डॉक्टर कमिशन घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नसल्याचा आरोप दानवेंनी ट्विट करत केलाय. दरम्यान दानवेंनी नेमकं काय ट्विट केलंय आणि ते काय म्हणालेत आपण सविस्तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर चौकशी करणारे किती स्वच्छ आहेत असा सवाल करत ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांची चौकशीसाठी नेमलेल्या तिघांच्या समितीचं अध्यक्षपद हे जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सपकाळे यांच्याकडे दिलं. मुळात डॉक्टर सापळे डॉक्टर सपकाळे या कमिशन घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही असा आरोप यामिनी जाधवांनी केला होता आणि यावर चौकशी समिती नेमण्याची घोषणा विधानसभेत करण्यात आली होती. आता चौकशीच्या फेऱ्यातील व्यक्ती नेमणं म्हणजे सरकारच्या हेतूवर शंका आणणार आहे असाही प्रश्न त्यांनी उपस्थित करत चौकशीसाठी निवृत्त न्यायमूर्तींच्या मार्फत चौकशी करण्यात यावी असंही म्हटलेलं आहे.